तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलचं स्वागत आहे. तर काल आमच्याकडे भरपूर पाऊस पडलो. तर आत्ता इकडे बाबलो बघा तो उशाचा आळा घालता. तर बघूया तो कशा प्रकारे आळा घालता. आणि बघा इकडे सगळं वातावरण सगळं हिरवा हिरवा गार हा. आता आठ दिवसांत सगळं निसर्ग हिरवा हिरवा गार होतलो. या बाबल्याचा घर हा, ह्यो माड हा, माडा नारळ हत थोडेसे. बघा इकडे
आज एवढं काय
तुळशाचा आळा, म्हणजे आमका लवकरच तुळशी खाऊक भेटतली. आज एकवीस तारीख आहे मे महिन्याची, अजून दहा दिवस होत जून महिन्यात येऊ तवसर ती वरती येतील. बघा छोटासा आळा घालणार तो. घातलं पण मग. तर बघा हे वेगळी टेक्निक लावता. बघा तर किटाण टाकला ना म्हणजे ती मस्तपैकी अशी लवकरच वर येतील असं माका वाटता.
हा.
येतील तेव्हा आपण बघूया, आणि धरली तर आपण तुळशी काढूया. त्याला आता त्याने खिशात हात घातला ना, तर तो लवकरच
दोन दोन एक ना, एक एक ऑप्शन घातला ना,
एक एक घाल, एक एक कशी घाल
एक एकच.
मग.
अरे दोन दोन घालू लागतात.
अरे चारच तर होत,
कसे घालतात ते?
कसे पण टाक, येणार ते, एक एक टाक. हां
गावठी हवी ते दोन
गावठी नाही, हे बाजार येत.
दोन टाकायचे बाजारात.
तर बघा आता असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.